चला तर मंडळी, नारळी पौर्णिमे स्पेशल आज आपण पटकन होणारा नारळी भात करूया. काही नाही, खोबरं घिसून घेतलेलं आहे, गूळ खिसून घेतला आहे आणि तांदूळ घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता अगदी मस्त आपला नारळी भात तयार झालेला आहे. पाहता क्षणी खावा इतका सुंदर, अगदी मऊ लुसलुशीत दाणेदार झालेला आहे. त्यासाठी एक वाटी तांदूळ घेतलेला आहे मी. इथे मी कोलम तांदूळ घेतलेला आहे, तुम्ही कोणताही तांदूळ घेऊ शकता, घरात जो असेल तो घेतला तरीसुद्धा चालेल. आता हा तांदूळ स्वच्छ धुवून निथळत ठेवायचा आहे. एक पंधरा ते वीस मिनटं आपण निथळत ठेवूया. त्यानंतर एक कढई घ्यायची आहे, त्यामध्ये एक ते दोन चमचे साजूक तूप घालायचं आहे आणि त्यामध्ये चार वेलची आणि चार पाच लवंग घालायची आहे. लवंग घातल्यामुळे आपला जो नारळी भात आहे त्याला फ्लेवर खूप छान येतो. लवंग दालचिनी छान अशी परतून घ्यायची आहे. आता वेलची आहे ती थोडीशी चेचून घ्यायची आहे. हे बघा, एक दोन मिनटं छान अशी परतून घेऊया. वेलची आणि लवंग छान असे फुललेत. त्यानंतर काजू बदामाचे काप घालायचे आहेत. हे अगदी ऑप्शनल आहेत, पण आवर्जून घाला असतील तर. काजू बदामाचे कापसुद्धा छान असे परतून घ्यायचे आहेत. छान असे परतले तर रंग बदललेला आहे, तुम्ही बघू शकता. आता त्यामध्ये काय करायचं आहे, आपण जर तांदूळ निथळत ठेवला होता तो घालायचा आहे आणि तो सुद्धा तीन ते चार मिनटं छान असा परतून घ्यायचा आहे. तांदूळ तुपावर परतला ना की काय होतं, तांदूळ अगदी छान मोकळा होतो आणि जो आपला भात आहे त्याचा दाणा आणि दाणा वेगळा होतो. त्यामुळे लक्षात ठेवा, तुपावर छान असा हा तांदूळ आहे तो परतून घ्यायचा आहे. हलकासा रंग बदलेपर्यंत आपण परतून घेऊयात. हे बघा, तुम्ही बघू शकता, दोन तीन मिनटं छान असा आपण परतून घेतलेला आहे आणि हलकासा रंग बदललेला आहे. आता त्यामध्ये आपण अर्धी वाटी ओल्या खोबऱ्याचा खीस घालायचा आहे. हे बघा, आणि तो सुद्धा छान असा परतून घ्यायचा आहे. ओल्या खोबऱ्याचा खीस घातला ना की चव खूप छान येते. काही जण दूधही घालतात ओल्या खोबऱ्याचं, तेही घातलं तरीसुद्धा चालेल, पण आपण इथे अर्धी वाटी ओल्या खोबऱ्याचा खीस घातलेला आहे. हे बघा, खीससुद्धा छान असा परतून घेतलेला आहे आपण. आता त्यामध्ये तांदळाच्या तीन पट पाणी इथे मी वापरणार आहे. लक्षात घ्या, तांदूळ आपण एक वाटी घेतला होता आणि हा जुना कोलम आहे, त्यामुळे त्यासाठी मी एका वाटी तांदळासाठी तीन वाटी पाणी घालणार आहे. हे बघा, तीन वाटी पाणी एकदम परफेक्ट प्रमाण आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि त्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे. अगदी थोडंसं मीठ घालूया, म्हणजे आपला जो भात आहे नारळी भात त्याला चव अगदी छान येते. आणि रंग सुरेख येण्यासाठी इथे मी पाव चमचा हळद घालणार आहे, नाहीतर तुमच्याकडे फूड कलर असेल तो तुम्ही घातलात तरीसुद्धा चालेल. आणि अगदीच केशर असतील तर केशर दुधामध्ये भिजवून घातलात तरीसुद्धा चालेल, पण अगदी हळदीने सुरेख रंग येतो, त्यामुळे मी थोडीशी हळद घातलेली आहे. व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. आता एक उकळी आली की झाकण ठेवायचं आहे. तांदूळ शिजेपर्यंत छान अशी वाफ आणूया.
आता इथे मला पाच ते सहा मिनटं लागलेली आहेत. छान असा आपला तांदूळ आहे तो शिजलेला आहे, तुम्ही बघू शकता अगदी ऐंशी टक्के आपला तांदूळ शिजलेला आहे. आता त्यामध्ये आपण काय करायचं आहे, पाऊण वाटी गूळ घालायचा आहे. आता इथे आपण गुळाचे प्रमाण कमी किंवा अधिक करू शकतो. म्हणजे तुम्हाला जर जास्त गोड हवं असेल तर तुम्ही एक वाटी गूळ घातलात तरीसुद्धा चालेल, पण पाऊण वाटी गूळ एकदम परफेक्ट प्रमाण आहे. आता गूळ आहे तो छान असा मिक्स करून घेऊया. गूळ घातल्यानंतर काय होतं की हलकंसं पाणी सुटतं, पण काहीच घाबरण्याचं कारण नाही आहे. कारण की काय होतं की आपण पुन्हा एक वाफ आणणार आहोत की जेणेकरून काय होतं गुळाचा पूर्ण अर्क आहे तो तांदळामध्ये म्हणजे भातामध्ये उतरला जातो. हे बघा तुम्ही बघू शकता रंगही सुरेख आलेला आहे आणि गूळसुद्धा छान असा विरघळलेला आहे. हे बघा मस्तच, कारण की गूळ आपण खिसून घेतला होता, त्यामुळे लक्षात ठेवा गूळ नेहमी खिसूनच घ्या. हे बघा छान असं मिक्स करून घेतल्यानंतर आपण झाकण ठेवून पुन्हा चार ते पाच मिनिटं छान अशी दणदणीत वाफ आणूया, म्हणजे मस्तपैकी आपला नारळी भात तयार होईल. हे बघा एकदम सोपी पद्धत आहे, छान असा नारळी भात तयार झालेला आहे. एकदम मऊसूत रसरशीत असा आपला नारळी भात तयार आहे. हे बघा तुम्हाला दाखवते किती छान झालेलं आहे ते, मस्तच. ह्या नारळी पौर्णिमेला नक्की ट्राय करा, एकदम सोपी रेसिपी आहे, पारंपरिक रेसिपी आहे. आणि रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.